नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? सकाळ झाली आहे मित्रांनो. सुमित्राची स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे. आत्ता आत्ता सुमित्रानं हे बघा, हे टमाटर कापले आहे आणि कांदे सुद्धा कापले आहे. हे बघा इथं आहे टमाटर आणि कांदे कापून ठेवले आणि हे सोळे काढले आहे, तुरीचे सोळे आहे. हे कालच काढून ठेवले, त्यामुळे असे पिवळे पिवळे झाले आहे. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल तर हे सोळे काची हो. आता तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, तुम्हाला एक गंमत सांगतो तुम्हाला. कसं आहे आता हे खेड्यातलं जीवन कसं आहे ते तुम्हाला वाटत असेल का, या बाईच्या भोवताली एवढं सामान सुमान आहे, या बाईले धंद्याची चवच नाही वाटते असं तुम्हाला वाटत असेल तर तसे तुम्ही अजिबात पकडू नका. कारण तर आमची जागा छोटीशी आहे, छोटीशीच खोली आहे. एकाच खोलीत सर्व काही कामं धामं, स्वयंपाक, झोपणं, भांडे कुंडे त्यातच सर्व काही ठेवा लागते. उकिरड्यासारखं होऊ नये. तर तुम्हाला वाटत असेल का तसं तुम्ही अजिबात पकडू नका, कारण तर हे खेड्यातलं आमचं प्रत्येकाचे जीवन तसंच राहते. म्हणून तुम्ही अजिबात नाराज होऊ नका, उलट आम्हाला सपोर्ट करा, कारण तर जीवनामध्ये खूप आम्ही मागं येऊन आहे. आता सुमित्रा करते स्वयंपाक, सामान सुमान काढत आहे. मित्रांनो आणखी एक तुम्हाला गंमत दाखवतो दीड वर्षापासूनची. बघा प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं आहे आमची टी व्ही दीड वर्षापासून बंद आहे. दिसते का तुम्हाला वायर फायर काही कुठे आहे? वायर फायर कुठेच जळून नाही, बंद आहे आमची टी व्ही. आता कसं आहे, गरिबाचं कामच तसं राहते, ते पैशाची कमतरता राहते, त्यामुळे आम्ही टी व्ही टी व्ही काही दुरुस्त करून आणली नाही. आता कापूस विकला का टी व्ही दुरुस्त करतो म्हणून करतो. ते आता कापूस काय जास्त होत नाही, मी दहा होईन म्हणलं क्विंटल, पण ते वाटत नाही. आता कसा पहिला सहा क्विंटल झाला होता, सव्वा सहा क्विंटलपर्यंत निघाला होता. नंतर आता काय एकच क्विंटल कापूस निघाला. आता काय एखादा क्विंटल कापूस निघते का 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 मी आठ एक क्विंटल कापूस होईल, जास्त काही कापूस होत नाही. मग पैशाची कमतरता होती, घर तिकडली खोली बांधली होती, त्यामुळे पैशाची कमतरता येऊन होती. तर येऊन असल्यामुळे कमतरता शेतीले पैसा नुपर गेला आणि शेती व्यवस्थित काही पिकली नाही. तसं शेतकऱ्याचं जीवनच तसं असते, शेती काही व्यवस्थित पिकत नाही. ती आता हे बघा सुमित्रा साहित्य काढत आहे, काय काय साहित्य काढत आहे दाखवतो तुम्हाला. आता पाहून घ्या तुम्ही. आता आता हे टमाटर तर कापलं आहेच, हे कांदे कापून आहे, हे मीठ काप सॉरी मीठ इथं घेतलं आणि हे तिखट घेतलं आहे. आणि आता आता पुढं का करते दाखवतो तुम्हाला दाखवतो तुम्हाला. आता पाहत राहा तुम्ही, आणि तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंटसुद्धा करून ठेवा आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. कठीण गोष्ट काळामध्ये दिवस काढत आहो मित्रांनो, तुमच्या कमेंटची गरज आहे, तुमच्या साथीची गरज आहे, तुमच्या सबस्क्राईबची गरज आहे. तुम्ही कृपया सबस्क्राईब करून ठेवा आमच्या चॅनलले. संपूर्ण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. आता हे बघा सुमित्रानं पान टाकलं या सोळ्यामध्ये.
हे बघा, पाणी टाकलं, धुतलं, धुणं हे आवश्यकच आहे. गरीब असो श्रीमंत असो, प्रत्येकाला एकच नियम लागू असतो. फक्त फरक असा आहे, श्रीमंताकडे पैसा असतो, गरिबाकडे पैसा नसतो. पण नियम प्रत्येकालाच लागू आहे. प्रत्येकालाच जीवन आहे, प्रत्येकाला मन आहे, प्रत्येकाला सुख दुःख आहे. बघा आता हे आता हे तेल टाकलं बघा आता सुमित्रानं.
तेल टाकत
हे बघा टा टाकत आहे तेल, पाहून घ्या आता. आता हे तेल बिल झालं का, हे आता गरम तेल झालं का मग आपलं सातरणी द्यायची आहे, फोडणी द्यायची आहे. शुद्ध मराठीमध्ये आमच्या गावातला शब्द आहे सातरणी, लक्षात घ्या तुम्ही. आमच्या विदर्भातल्या मराठी भाषेतला शब्द काय आहे? सातरणी. आता काय टाकता मग?
हळद टाकते इथं.
आता हळद घेताय थोडीशी, घेतलीच नव्हती मित्रांनो हळद, हळद याच्यामध्ये हे बघा घेतलीच नव्हती हळद, तर आतलं घेतलीच हळद. तर मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या आमच्या या गोष्टी. सबस्क्राईब करून ठेवा कृपया, लाईक करा, कमेंट करा. हे बघा आता थोडंसं तेल गरम आलं, आता हे कांदा टाकला बघा मित्रांनो, आता ते पाहून घ्या, कांदा टाकला. आता एका दमात मित्रांनो जमलं तर व्हिडिओ काढतो या, कारण तो हे आमचा फोन जुना होऊन आहे, व्हर्जन आठ नंबरचं व्हर्जन आहे फोनले, त्यामुळे फोन बरोबर साथ देत नाही. आणि लई ॲपचं काम करणं बंद झाले या फोनवर, पैशाची कमतरता आहे, नवीन फोन बी घेतलाच नाही. तुमची साथ राहू द्या कृपया, चॅनलची कमाई चालू होऊ द्या, तर नवीन फोन घेणं आवश्यक आहे, नाही तर माझं चॅनल बंद पडण्याची शक्यता आहे. हे या नवीन फोनवर आता यूट्यूबच्या काही ॲप्स एक दोन महिन्यापासून बंद होणार आहे मित्रांनो. का टाकला आत्ता कस्तुरी मेथी टाकली याच्यामध्ये.
कस्तुरी मेथी,
नगदतील मी हा फोन मी वापरत आहो, कम चीनच्या कंपनीचा फोन आहे हा. आता मुदत याची संपून आहे, याले अपडेट येणं बंद झालं आहे, तरी पण मी फोन वापरत आहो. फोनले अपडेट आला ना, आपण तो तसाच आला नाही आला आणि तसाच आपण फोन वापरला तर आपले चॅनल हॅक होऊ शकते, आपली माहिती चीनकडे जाऊ शकते, असा नियम आहे मित्रांनो. तर पण नगतील मी आता ते फोन आता वापरून घेत आहो. काय करत आहो त्याचा?
लसण, जिरं, खोबरं.
हां हां बघा लसण जिरं खोबरं आता हे सुमित्रानं काढलं, आता काढलेलं खोबरं लसण जिरं टाकलं आता याच्यामध्ये. मी पाहता मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पाहता. आता हे अशा प्रकारे थोडेसे फिरवून घेते सुमित्रा. तिकडे काय केलं केलं हे इकडे भात मांडला होता मित्रांनो, पोळ्या गिनी करायच्या आहे.
भात मांडला.
हे झालं संपूर्ण का पोळ्या करते पाहता तुम्ही मित्रांनो. तोपर्यंत आता लाईक करून कमेंट करून ठेवा. चालूच आहे आता, हे फिरवत आहे आता सुमित्रा.
हे टाकून घेता भेद्र मिरची, तिखट, मीठ, हळद.
बघा संपूर्ण टाकत आहे एका खट्ट्यानंच.
घाई राहते मित्रांनो खेड्यामध्ये आम्हाला. आता कसं आहे, हे पटकन भाजी झाली, भात मात पोळ्या झाल्या, पटकन आम्हाला अंगीन धुवून जेवण आम्हाला पटकन वावरात जावं लागते. कापूस मापूस येत लागते. आता जास्त काही कापूस नाही, जो आहे तो येत लागते. पाण्यापावसाचे दिवस आहे, थंडीचा कळा, आता दुपारीसुद्धा थंडी आहे. आता ढगाळी वातावरण येऊन आहे, त्यामुळे हे बघा आता काढत आहे. ढगाळी वातावरणामुळे आता हे कवा पाऊस पडेल सांगता येत नाही, त्यामुळे पटपट आम्हाला कामं धामं आटपून वावरात जावं लागते आम्हाला. म्हणून हे बघा
सोडून टाकत.
आता हे सोडे टाकले पहा, आता तुम्ही पाहून घ्या. आता अशी फिरवून घ्यायचे, काढतो पटापट थोडी. एका दमात व्हिडिओ दाखवता तोपर्यंत तुम्ही लाईक करून ठेवा. पंधरा वेळ मी एक शब्द काढता मित्रांनो, तर तुम्ही माफ करा, कारण आम्ही घाईमध्ये असतो. जीवनामध्ये लई मागं येऊ नये म्हणून आम्हाला अशा घाई होते. तर व्हिडिओ एडिट करतो म्हणून लई त्रास जाते मित्रांनो, कारण तर हे जास्त काम करत नाही आमच्या फोनमध्ये. आता जुनं होऊ नये व्हर्जन. बाबू कोणतं आहे व्हर्जन आहे? आठवा व्हर्जन आहे. ते दहा अकरा तेरा काहीतरी व्हर्जन निघले आता. हे व्हर्जन पाहिजे. जुना फोन झाला जुना, त्यामुळे आता आपत येऊ नये. पैशाची तर कमतरता आहे. आता फोन घ्यावं का नाही घ्यावं हे एक भानगड आहे. नाही घेतला फोन तर आपलं चॅनल दोन तीन महिन्यापासून आमचं चॅनल या फोनवर काम करणार नाही, असा नियम आहे मित्रांनो. पुढचं पुढचं व्हर्जन आम्हाला घ्यायच लागते. पण आता पैशाची कमतरता कसं करावं म्हणजे काही पटून नाही राहिलं. हे बघा चालू आहे आता सातरण देणं. म्हणून आता तुमची साथ भेटली तर कमीत कमी आम्ही आमची कमाई चालू होऊन तुम्हाला पैसे बी काही मागत नाही आहो. तुमची अशी मला साथ असली तर काही ना काही चार दोन पैसे भेटन आम्हाला आणि आमची कमाई चालू होऊन जाईल. ह्याचा हे सुमित्रा मसाला काढत आहे बघा. मसाल्याशिवाय चव येत नाही आणि मसाल्याशिवाय अन्न गोड लागत नाही. <coughs> सॉरी सॉरी सातणी थोडीशी तेज झाली. बंद घर आहे बघा. आता आमच्या अशा गरीब परिस्थितीत हा पाणी टाकलं, पाणी टाकलं बघा मित्रांनो. आता तुमच्याच साथीवर आता आमचं जीवन आहे, म्हणून पटापटा आम्हाला तुम्ही सपोर्ट देत राहा. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आम्हाला हे आमचं खाली thanks नावाचं बटन आहे, त्याच्यावर तुम्ही दान करू शकता. खाली बटन आहे thanks नावाचं. वाटत नसेल तर काही हरकत नाही, जबरदस्ती नाही. तर असाच तुम्हाला तुमचा सपोर्ट आम्हाला हवा आहे. असाच तुम्ही लाईक कमेंट करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आमच्या चॅनलने. तरी एवढं आम्हाला भरपूर झालं मित्रांनो, भरपूर झालं आम्हाला. तर ही एक तुम्ही एक मेहरबानी करा. चला आता हे आता हे आमची छातणी झाली आहे कंप्लीट. आता फक्त कड यायचं आहे.
कड आला का?
नाही, बेसन लावायचं आहे आरणाले.
हा हां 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 मला माझ्या मला लक्षात नव्हतं. बघा आता हे आरण, आता आता हे आपलं आहे तुरीचं आरण. जमलं जमलं. आता हे बघा, हे येतं चून काढलं बघा, हे हरभऱ्याचं चून हे हरभऱ्याचं चून काढलं.
हो,
आता हे असं चून भिजवायचं बघा, पाहून घ्या तुम्ही आता चांगल्या प्रकारे.
आरण बनवतो.
हां, हे तुरीचं आरण हो ना, त्यामुळे असं चून लागते याली. आता आता पहा तुम्ही, आता पुढची स्टेप पहा. आता तुम्ही काय काय करते सुमित्रा. आता आता हे कसं पातळ करून घेतलं चून, पाहून घ्या तुम्ही आता पटापटा, लक्षपूर्वक पहा, तेव्हाच तुम्हाला समजेल. काय काही काही लोकांना माहीत नाही का, नवशिक्या लोकांना. तुम्हाला माहीत असेल, तुमचं काही वाद नाही आहे, पण नवशिके काही लोक समोर बसलेले आहेत, त्यांना माहीत नाही या गोष्टी. तर मी या पटवून सांगत आहो. आमच्या खेड्यातले काही लोक असते ना व्हिडिओ पाहणारे. बघा हे आता चून आता असं पातळ केलं. हा आता हे बघा, असं सातरणीमध्ये चून टाकलं. यानं काय होते, या आ तुरीच्या आरणाला एक वेगळीच टेस्ट येते, एक वेगळीच चव येते. अशा प्रकारे तुम्ही आरण बनवून खाल्लं तर चांगलं चवदार लागते आपलं आरण, तुरीचं आरण. बघा तुम्ही चांगल्या प्रकारे थोडंसं आता हे धुवून पाणी टाकून घेताय. ते चून टाकलेलं भांडं होतं, धुतलं. आता हे बघा, आत्ता हे अशा प्रकारे दिसायला लागलं आहे. मग पुन्हा चांगलं दिसणारच आहे भाजी झाल्यानंतर आपली. पाहत राहा तुम्ही कंप्लीट व्हिडिओ. मित्रांनो, या महिन्यामध्ये पैशाची एवढी तंगी होती, हे बघा परवाच हे गव्हाचे दोन कट्टे आणले, इकून तिकून पैसा काढला आणि आणले कट्टे. पहा आता तुम्ही, अशी गोष्ट राहते आता खेड्यातली आमच्या. मित्रांनो, फोन टोंग टोंग करायला लागला, चार्जिंग खतम झाली आहे. आता फोन ॲटोमॅटिक बनवते, जागासुद्धा कधी कधी कॅमेरा ॲटोमॅटिक बनवते, जुना फोन झाला त्यामुळे. तर मला वाटतं आहे डायरेक्ट व्हिडिओ काढतो आपण. हा जर फुल झाली जागा तर आमचं ह्या व्हिडिओ खराब होते, प्ले होत नाही, त्यामुळे आमची मेहनत फुकट जाते. आता तुम्ही तुम्हाला हे सांगूनच ठेवतो, आता दहा पंधरा मिनिटाने एक दोन कड आले, मस्तपैकी चवदार तुमची भाजी तयार होते. तर मी काही आता हे व्हिडिओ येतच थांबवतो का दाखवत नाही तुम्हाला भाजी झाल्यावर. आता तुम्हाला समजलंच आहे, आता तुम्हाला प्रक्रिया काय काय केली आम्ही तुम्हाला समजलंच आहे. आता कड येत आहे, व्हिडिओ संपूर्ण दाखवतो म्हणलं तर आमचा फोन सॉरी आमचा हा व्हिडिओ खराब होते, म्हणून आता व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि असेच आमच्या गावाकडची vlog पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. सुमित्रा गेली बाहेर चूल पेटवाले, पाणी तपवाले. तर संपूर्ण गोष्टी दाखवतो म्हणलं तर निकालच लागते या व्हिडिओचा. तर कृपया तुम्ही हे गोष्ट समजून घ्या आणि आमच्या चॅनलला तुम्ही असा सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आवडल्यास thanks button दाबून आम्ही तुम्हाला आम आम्हाला तुम्ही सपोर्ट करू शकता. नाही वाटलं तर नका करू सपोर्ट, पण कमीत कमी या व्हिडिओला तुम्ही लाईक मारा.
आणि कमेंट करून ठेवा. तुमच्या जे मत आहे या व्हिडिओबद्दल ते तुम्ही सांगा आम्हाला. आणि कृपया तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असे आमचे व्हिडिओ आवडत असतातच म्हणून मी सांगतो. लई लोक सबस्क्राईब करत नाहीत, तुम्ही आता करा सबस्क्राईब. आमचे हजार घंटे सॉरी आमचे हजार सबस्क्रायबर होऊ द्या, आम्हाला तुमचा खूपच सपोर्ट होईल. चला व्हिडिओ यातच थांबवतो. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नमस्कार.